नमस्कार, मी साक्षी वाघ, आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा करा या मागणीसाठी स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने आज सोमवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता प्रांताधिकारी कार्यालयावर श्रीरामपूर कृती समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली भव्य निदर्शने करण्यात आली.
श्रीरामपूर जिल्हा होण्यास अडचण निर्माण झाली आहे, परंतु आता श्रीरामपुरातील प्रत्येक माणूस जिल्हा करण्यासाठी पेटून उठला आहे. म्हणून लवकरात लवकर अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा करावा, अन्यथा राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्व श्रीरामपूरकर ताकदीनिशी सरकारच्या विरोधात उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडतील, असा इशारा श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. प्रसंगी माजी नगराध्यक्ष अनुराधा ताई आदिक, श्रीरामपूर मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष मुकेश कोठारे, राहुल मुथा, संजय कासिलवाल, अशोक उपाध्ये, नागेशभाई सावंत, तिलक डुंगरवाल, सचिन बडदे, मुक्तारबाई शहा, उमेश पवार, गौतम उपाध्ये, अमोल साबणे, शुभम चोळगे, सतीश कुदळे, विनोद शिरसाट, संजय नवथर, अनिल चांडवले, वामन डचके, मच्छिंद्र साळुंके, हरेश भडेजा, संदीप धीवर, उमेश पवार, योगेश ओझा, रियाज खान पठाण, नितीन जाधव, लक्ष्मण शिंदे, शरद भाऊ शेडकर, अरुण नाईक आदी उपस्थित होते.
आमचे प्रतिनिधी किशोर अभंग यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला असता ते काय म्हणाले पाहूयात.
आज या ठिकाणी आम्ही श्रीरामपूर स्वाभि स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी निदर्शने केली होती. तर या ठिकाणी सर्व श्रीरामपूरकर येऊन या ठिकाणी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं आणि येत्या काळामध्ये म्हणजे रविवारी चौदा तारखेला आम्ही या ठिकाणी श्रीरामपूर कडकडी बंद ठेवलं ठेवलं आहे, याचं सरकारने नोंद घ्यावी.
या ठिकाणी आताच स्वाभिमानी शेतकऱ्यांनी संघटनेने जे तहसील कार्यालयामध्ये जे आंदोलन छेडलं त्याला मी आणि इंटरनॅशनल ह्युमन राईट्सच्या वतीने पाठिंबा तर देतोच, पण आपल्या गावामध्ये श्रीरामपूर शहरामध्ये जिल्ह्यासाठी जे लागतं जे सगळं उपलब्ध आहे, ए टू झेड ऑफिस आहे, कुठलं असं नाहीये. तहसील कार्यालय आहे, तुमचं आरटीओ ऑफिस आहे, तुमचं रेल्वेचं मध्यवर्ती ठिकाण आहे. तुम्हाला सांगतो जे पाहिजे ते इथं आहे. मग इतक्या दिवस जिल्हा का प्रलंबित पडला? कारण श्रीरामपूरला वाली कोणी राहिलेलं नाही. आता आता विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या निवडणूक होऊ घातलेल्या आहे. जो कोणी उमेदवार असेल, जो धडाधडीने पुढे पडेल त्याला श्रीरामपूर हा त्याच्या मागे उभा राहील. कारण इथं श्रीरामपूरची वाईट फार वाईट परिस्थिती आहे. आजची परिस्थिती पाहिली तुम्ही, पाऊस पडत नाहीये, शेतकऱ्यांची परिस्थिती बघा, इथून पायपीट लोकांना करावं लागतं, याला लोकांना शेतकऱ्यांना अजून त्यांचे पीक विमा सुद्धा भेटलेला नाहीये. त्याच्यामुळे जो जिल्हा जिल्ह्याचं विभाजन जो करल, जे आमदारला तुला उभा राहायचा असेल त्यांनी लवकरात लवकर मुख्यमंत्री असू द्या नाही तर तिकडं केंद्रात असू द्या, तो पळेल त्याला गोंधवणी भैरवनाथ नगरच्या वतीने मी सरपंचाच्या वतीने मी आम्ही पाठिंबा देऊ, अन्यथा जे कोणी नेते इथं चाल ढकल बाकीचे उद्योग करतील त्यांच्या मागे निश्चित लोक त्यांना त्यांचा पिछेहाट करील, एवढंच बोलतो.
श्रीरामपूर जिल्हा का व्हावा यासाठी जर आपण विचार केला तर श्रीरामपूरची भौगोलिक रचना, श्रीरामपूरमध्ये असलेली प्रशासक इमारत असो, रेल्वे स्टेशन असो, न्यायालयाची इमारत असो किंवा कार्यशाळा असो एस टीची, आणि त्याच पद्धतीने एम I D C असो, हे सर्व जर आपण पाहिलं तर हे जिल्हा गृहीत धरून पूर्वीच्या नेत्यांनी या ठिकाणी हे तयार केलेलं होतं. परंतु त्यानंतर अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि हा प्रश्न जर सुटला तर श्रीरामपूरमध्ये जवळजवळ सहा तालुके याच्यामध्ये समाविष्ट होणार आहेत आणि ह्या सहा तालुक्यांना नगरला जाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कमी होणार आहे. त्याच पद्धतीने जाण्या येण्याचा जो खर्च होतो, अनेक हेलपाटे मारावे लागतात, ते गोरगरीब सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सुटणार आहेत. सर्वात महत्वाचा एम I D C जिल्हा झाल्यानंतर कार्यान्वित झाल्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांचा जो गंभीर प्रश्न आहे तो निश्चितपणे सुटल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांना देखील नगरला जावं लागतं, तो प्रश्न सुटणार आहे. बेरोजगारांचा प्रश्न सुटणार आहे. बाकीच्या पाच सहा तालुक्यातील लोक कामाच्या निमित्ताने श्रीरामपूरला आल्यानंतर श्रीरामपूरमध्ये व्यापाऱ्यांचे देखील प्रश्न हा सुटणार आहे. व्यापारी बाजारपेठ वाढल्याशिवाय राहणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून या कृती समितीच्या माध्यमातून, सर्व पक्षीय लोकांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन उभारण्यात येणार आहे.
ठिकाणी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीनं जे काही आंदोलन चालू झालं होतं त्या आंदोलनाला मी प्रथमतः उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं पाठिंबा देतो. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं का श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे ही सर्वांचीच मागणी होती. पण सगळा जर विचार केला का सगळ्यात मे महत्त्वाची भूमिका ही राजकीय लोकांची पाहिजे. राजकीय जे लोक पदाधिकारी असतील मोठे ते याच्यात कितपत भाग घेतात, कारण ज्याच्या हातात ससा अशी जी म्हणे जुने म्हणेप्रमाणे या म्हणीप्रमाणे श्रीरामपूर तालुक्यामधले माझ्या माहितीप्रमाणे जे काही पुढारी ज्यांना लोकांनी डोक्यावर घेतलं, ज्यांना निवडून दिलं, ज्यांना मतं देत गेले, ज्यांना मोठमोठे पदं भोगायला मिळाले, त्यांनी श्रीरामपूर जिल्हा व्हावा यासाठी अजिबात कुणी त्यासाठी हालचाल केली नाही. जी हालचाल केली ती सर्वसामान्य संघटनेचे कार्यकर्ते आणि श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या नावाखाली जे काही सर्व पक्षीय मित्र आमचे एकत्र आले, त्यात आपले सुभाष भाऊ त्रिभुवन असतील, बाबा शिंदे असतील, अरुण पाटील असतील, सर्वच सर्वच पक्षाचे सर्व लोक असतील. पण श्रीरामपूरची परिस्थिती परिस्थिती काय, श्रीरामपूरची भौगोलिक परिस्थिती काय आहे का जे दोन तीन जिल्हे आपल्या स्पर्धेत आहे त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे का, त्या ठिकाणी एम I D C आहे का, त्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यासाठी उपयुक्त गोष्टी पाहिजे त्या आहेत का, हा कोणी विचार करत नाही. फक्त ज्याची राजकीय ताकद तो म्हणतो माझा जिल्हा माझा जिल्हा झाला पाहिजे. तेव्हा मी श्रीरामपूरकरांच्या वतीने निश्चय सांगतो का श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे.
हे श्रीरामपूर म्हणजे सत्तर वर्ष वरी माई होई, सत्तरचे पुढे चालला तालुका म्हणता म्हणता जिल्हा म्हणता म्हणता सारे गेले, सारे गेले आणि आहे तरी ऐंशी वर्ष माझे आज आज झालंच नाही.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.